नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात सत्तर टक्के ग्राहक विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होतील, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. उद्धव ठाकरे हे अबू आझमींचा उघडपणे निषेध करू शकत नाहीत, संजय निरुपम यांची टीका. जागतिक महिला दिनानिमित्त राज्यभरात विशेष ग्रामसभा, ग्रामपंचायतीमध्ये होणार महत्त्वाचे ठराव, राज्य महिला आयोगाचा पुढाकार. पुरवणी मागण्यातून सरकारच्या तिजोरीवर डल्ला, राज्यावर आठ हजार कोटी रुपयांचे कर्ज, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा आरोप. आणि हरियाणातील पंचकुलाजवळ हवाई दलाचे जगवार लढाऊ विमान कोसळले, पायलट सुरक्षितपणे बाहेर पडला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केंद्र सरकारच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेला दहा वर्ष पूर्ण झाले असून याच अनुषंगाने आज बीड जिल्हा पोलीस दलातर्फे बाईक रॅलीचे शहरात आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये पोलीस दलातर्फे बेटी पढाओ बेटी बचाओ या अनुषंगाने जनजागृती करण्यात आली. या रॅलीत बीड शहरातील विद्यार्थी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय स्टेट बँकेने थकबाकीदार सभासदांसाठी आर्थिक अडचणीमुळे थकीत असणारे कर्जदारांच्या मदतीसाठी एक वेळ एक रक्कम तडजोड योजना घोषित केली आहे. ही योजना दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. या योजनेत सर्व पात्र खात्यांमध्ये एन पी ए तारखेपासून संचित व्याजात सूट देण्यात येणार असून परतफेडीच्या रकमेतही पंधरा ते सत्तर टक्के अशी भरीव सूट देण्यात येणार आहे. कायदेशीर व इतर खर्चही माफ केला जाणार आहे. मयत खातेदाराच्या कर्जफेडीत विशेष सवलत दिली जाणार असून एक रकमी परतफेड करणाऱ्या सभासदांना विशिष्ट अटीवर पुनर्कर्ज दिले जाईल. तरी थकबाकीदार सभासदांनी या योजनेचा लाभ घेऊन आपली पत वाढवावी असे आवाहन भारतीय स्टेट बँक शाखा धारूरचे बँक व्यवस्थापक निलेश वाडिया यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. पतीपासून विभक्त राहत असलेल्या एका महिलेने केजचे नायब तहसीलदार यांच्या दालनातच स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार काल घडला. सन एकोणीसशे नव्वदमध्ये दीपा देशमुख यांचा विवाह वरपगाव तालुका केज येथील रवींद्र श्रीहरी भोसले यांच्यासोबत झाला होता. विवाहानंतर त्यांना एक मुलगीही झाली. तसेच दीपा भानासूर देशमुख यांची आई रुक्मिणी देशमुख यांनी त्यांच्या नावे असलेली जमीन मुलगी दीपा देशमुख हिच्या नावाने केली होती. परंतु काहीच दिवसानंतर रवींद्र भोसले यांनी पहिली पत्नी असताना देखील दुसऱ्या एका महिलेशी लग्न केले. तिच्यापासून रवींद्र भोसले यास दोन मुली व एक मुलगा असे अपत्य आहेत. त्यामुळे दीपा देशमुख ही मुलगी कोमल हिला घेऊन पती रवींद्र भोसले याच्यापासून विभक्त राहत आहे. दरम्यान रवींद्र भोसले याने पहिली पत्नी दीपा हिच्या नावाने असलेली एक्क्याऐंशी आर जमिनीचा महसुली दस्तावेज बनावट दानपत्र आधारे दुसऱ्या पत्नीचा मुलगा उत्तरेश्वर भोसले याच्या नावाने करून घेतला. त्यामुळे उत्तरेश्वर भोसले याच्या नावे केलेला फेर रद्द करण्याच्या मागणीसाठी दीपा देशमुख या अनेक दिवसांपासून तहसील कार्यालय आणि उपविभागीय कार्यालयात खेटे घालीत आहेत. त्यानुसार दिनांक सहा मार्च रोजी सदर फेर रद्द करण्याच्या संदर्भात केज तहसील कार्यालयात सुनावणी झाल्यानंतर दीपा देशमुख यांनी हा फेर रद्द का झाला नाही म्हणून नायब तहसीलदार अशोक भंडारे यांच्या दालनामध्येच स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी महिला नायब तहसीलदार आशा वाघ आणि कर्मचाऱ्यांनी दीपा देशमुख यांना आत्मदहन करण्यापासून रोखले. त्यानंतर पोलीस निरीक्षक वैभव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मांजरमे, सहाय्यक महिला पोलीस उपनिरीक्षक सविता निरडे हे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी त्या महिलेला आत्मदहन करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. पतीच्या अनैतिक संबंधास विरोध का करतेस, त्याचबरोबर आई वडिलांकडून पैसे का आणत नाहीस या कारणावरून बीड तालुक्यातील अंतरवन पिंपरी येथील विवाहिता प्रिया सचिन राठोड वय वीस वर्षे हीस दिनांक सहा मार्च रोजी दुपारी अंतरवन पिंपरी येथे सासरच्या लोकांनी बेदम मारहाण केली आणि त्यानंतर दोरीने गळा आवळून तिला ठार मारले व आत्महत्या केल्याचा बनाव केला, अशी तक्रार मयत प्रिया राठोड हिचे वडील नवनाथ पवार राहणार काळेगाव हवेली तांडा तालुका बीड यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात दिली असून त्यानुसार पती सचिन प्रेमदास राठोड, सासू सासरा आणि जाऊ या चौघांविरुद्ध पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
माझ्या मुलीच्या लग्नाला तीन वर्षे झाले. मला एकूण ती एकच मुलगी आहे. मी त्याला दहा लाख रुप- रुपये हुंडा देऊन लग्न केलं. चांगलं जोरात लग्न केलं. वीस लाख रुपये खर्च केलं म्या. एकच मुलगी आहे म्हणून, ते नोकरीला आहे म्हणून मला फसिलं. हा, आणि दुसरी गोष्ट, त्याचा भाऊ येड आहे, संतोष प्रेमदास राठोड. संतोष राठोड येड आहे, सचिन राठोडचा भाऊ. संतोष राठोडची बायको अनिता संतोष राठोड यांनी संतोष राठोड, अनिता अनिता संतोष राठोड आणि सासू सासरे प्रेमदास मनोहर राठोड, सुमनबाई प्रेमदास राठोड यांनी सगळा विचार करून माझ्या मुलीला जाग्यावर मारले. फाशी दिली.
आता काय मागणी तुमची, काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे, सचिन राठोडला आणि अनिता राठोडला पोरी बरोबर पोरी बरोबर त्याला जाळायचं.
राजकीय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आणि आपल्या वॉर्डाचा सर्वांगीण विकास करणाऱ्या कर्तव्यदक्ष नगरसेविका सौ जयश्रीताई विलास विधाते यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आणि आश्रय सेवा केंद्राच्या वतीने जागतिक महिला दिनी देण्यात येणारा जागतिक स्तरावरील स्त्रीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. सौ जयश्रीताई विधाते ह्या सन दोन हजार अकरा पासून बीड नगरपालिकेच्या आदर्श नगरसेविका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी स्वच्छता व आरोग्य सभापती पद तसेच दोन वेळा महिला व बालकल्याण सभापती पद भूषवले आहे.
या पुरस्काराबद्दल जयश्रीताई विधाते यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून स्त्रीरत्न पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी निवासी जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, आमदार सुरेश धस, सौ प्राजक्ताताई धस, आमदार Sandeep Kshirsagar, Ushatai Darade, C S doctor Ashok Thorat, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, प्रकल्प संचालक डी आर डी ए जिल्हा परिषद संगीतादेवी पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंबर गोल्डे, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक पूजा पवार, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत दैठणकर आदींची उपस्थिती राहणार आहे. तरी नागरिकांनी या कार्यक्रमास उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संपादक वैभव स्वामी यांनी केले आहे. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आयोजित मराठवाडा कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस विभागीय कृषी महोत्सवाचा आज प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम परभणी येथे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यात्माच्या जोडीने शेती आणि विकास कार्य करण्याची महाराष्ट्राची संस्कृती असून ही बाब प्रशंसनीय आहे असे मत कुलगुरू इंद्रमणी यांनी व्यक्त केले. यावेळी खासदार संजय जाधव, गुरुपुत्र नितीनभाऊ मोरे, गुरुपुत्र कृषीरत्न आबासाहेब मोरे, आयुक्त धैर्यशील जाधव, आत्मा परभणीचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती कविता नावंदे तसेच सेवा मार्गाचे विभागीय प्रतिनिधी संदीप भाऊ देशमुख, डॉक्टर गोविंद साळुंखे बीड, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे आणि सेवेकरी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद जालना आयोजित राष्ट्रीय आविष्कार अभ्यास दौरा अर्थात शैक्षणिक सहल मैसूर बंगलोरसाठी जालनाच्या अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील संस्कार भगवान मिठे आणि वेदिका विलास काकडे या दोन विद्यार्थ्यांची निवड झाली असून त्या दोघांसह आज दिनांक सात मार्च रोजी सकाळी जालना येथून सहलीसाठी प्रस्थान केले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.